नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत फेम ब्लीच कसा करायचा आहे. आता Diwali आलेली आहे तर प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपण सुंदर दिसलं पाहिजे आणि आपली त्वचा ग्लोईंग कशी करेल. तर मी घरच्या घरी फेम ब्लीच कसा करते हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता ही बघा किती ब्लॅक हेड्स वगैरे आलेले आहेत, काळे डाग पडलेले आहेत. त्या ब्लीचने एकदम ग्लोईंग त्वचा होणार आहे. ते मी कसा यूज करते घरच्या घरी ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा बघा, हा फेम ब्लीच आहे. ह्याची प्राईज आहे 59 रुपीज आहे. हा मला 2 टाईम यूज होणार आहे. याच्यामध्ये ॲक्टिवेटर पावडर आहे आणि ब्लीच आहे. हा आपल्याला किती प्रमाणात घ्यायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. हे बघा, हे ब्लीचची डबी आहे आणि याच्यामध्ये ॲक्टिवेटर पावडर आहे. इथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे. हे बघा, हे आपल्याला 2 टाइम्स होणार आहे ब्लीच. ह्याच्यातलं मी अर्ध ब्लीच घेत आहे. काचेच्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही ॲक्टिवेटेड पावडर आहे. ही आपल्याला जास्त घ्यायचं नाही, आपण जेवढी क्रीम घेणार आहे तेवढी 25% आपल्याला ही ॲक्टिवेटर पावडर घ्यायची आहे. हे आता आपल्याला हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहता क्रीम सगळी मिक्स करून झालेली आहे. ॲक्टिवेटर पावडर आणि ब्लीच हे आपल्याला मिक्स केलेलं आहे. चेहरा आपल्याला पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला ह्याच्यावरती आता ब्लीच लावायचा आहे. मी पाण्याने स्वच्छ करून घेतलेला आहे चेहरा, बघता. आता हे बोटाच्या साहाय्याने किंवा ब्रशने आपण हे लावू शकतो. आता हे मी बोटाच्या साहाय्याने लावून घेत आहे. पूर्ण चेहऱ्यावरती हे अप्लाय करायचं आहे आपल्याला. इथे बोटाच्या साहाय्याने मी सर्व ब्लीच लावून घेत आहे चेहऱ्याला. आपल्याकडे ब्रश असेल तर ब्रशने पण आपण लावू शकतो. आता इथे माझ्याकडे ब्रश अवेलेबल नाही आहे, मी घरच्या घरी करत आहे हे ब्लीच. तर मी हाताच्या साहाय्याने हे करणार आहे. झटपट होते हे, 2 ते 5 मिनिटात आपल्याला हे लावून होतं. त्याच्यानंतर 15 मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे. याच्याने आपली त्वचा एकदम ग्लोईंग होणार आहे आणि काळे डाग आहे ते सर्व निघून जाणार आहेत. खूप ग्लोईंग त्वचा होणार आहे. नक्कीच तुम्ही याचा रिझल्ट बघाल हे मी वॉश केल्यानंतर. थोडंसं हे आपल्याला चुरचुरणार ब्लीच, पण त्याचा काही त्रास नाही आहे, त्याचा काही इफेक्ट नाही होणार आहे.
ते सर्वांना थोडं थोडं चुरचुरतं. जर जास्त जर इचिंग होत असेल तर तुम्ही लावू नका हे ब्लीच, तुमच्या सेन्सिटिव्ह असणार स्किन, त्यामुळे हे आपल्याला सूट नाही होत आहे. नॉर्मल असं इचिंग होतं, पण जर जास्त इचिंग होत असेल तर प्लीज ब्लीच हे लावू नका, कारण काही काहींची स्किनला सुटेबल नाही आहे हे ब्लीच. हे मला ब्लीच सूट होतं, त्यामुळे मी हे दर 2 महिन्याला लावते ब्लीच. आता फक्त हे पूर्ण माझं ब्लीच लावून झालेलं आहे. एक 15 मिनटं झालेली आहे माझं हे ब्लीच लावून. आता मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, रुमाल घेतलेला आहे. हा ओला करून घ्यायचा आहे आपल्याला. ओला करून हा आपल्या चेहऱ्यावरती स्प्रेड करायचा आहे, म्हणजे ही क्रीम पुसून घ्यायची आहे आपल्याला ओल्या कपड्याने. अलगद हाताने, जास्त जास्त जोर लावायचा, एकदम अलगद हाताने आपल्याला हे क्रीम काढून घ्यायची आहे ओल्या कपड्याने. ऑलमोस्ट माझ्या ओल्या कपड्याने हे क्रीम काढलेली आहे, मी ब्लीच काढलेलं आहे, बघताय तुम्ही क्लीन झालेला आहे चेहरा. आता मी हे साध्या पाण्याने वॉश करून घेणार आहे चेहरा. इथे वॉश केलेला आहे मी चेहरा. आता हे आपल्याला सुक्या टॉवेलने पुसून घ्यायचा आहे चेहरा पूर्ण. बघताय तुम्हाला किती ग्लोईंग आणि क्लीन चेहरा झालेला आहे, बघताय पूर्ण काळे डाग निघून गेलेले आहेत. पहिल्यापेक्षा कितीतरी छान आणि सुंदर चेहरा झालेला आहे बघता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. मी सांगितलेल्या स्टेपप्रमाणे नक्कीच तुम्ही यूज करून पहा फेम ब्लीच. आणि व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.